नमस्कार. आयुर्वेद म्हणजे केवळ उपचार पद्धती नाही, तर तो जीवनाचा शास्त्रशुद्ध मार्ग आहे. आयुर्वेद सांगतो की पोट स्वच्छ असेल तर आरोग्य स्वच्छ राहते. पोटाला दुसरा मेंदू म्हटले जाते, कारण आपल्या शरीरातील 70% आजारांची मुळे बद्धकोष्ठता किंवा पोट साफ न होण्याशी संबंधित असतात. आज आपण जाणून घेणार आहोत पोट साफ न होण्यावर चार सोपे, घरगुती, आयुर्वेदावर आधारित प्रभावी उपाय. हे उपाय केल्यामुळे पोट हलके, मन प्रसन्न आणि शरीर ताजेतवाने राहील. पण उपाय सांगण्यापूर्वी हे समजून घ्या की वैद्यकीय सल्ला घेणं महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला दीर्घकाळ पोट साफ न होण्याची समस्या असेल, तर खात्रीशीर उपचारासाठी वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा दवाखान्याचा सल्ला घ्या. त्यांचा दवाखाना फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पत्तणकोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. समस्या समजून घेणे. पोट साफ नीट न होण्यामागे अनेक कारणे आहेत. चुकीचे आहार पद्धती, जास्त मसाले, फास्ट फूड, पचायला जड पदार्थ, पाण्याचे कमी सेवन, व्यायामाचा अभाव, मानसिक तणाव आणि झोपेची कमतरता. परंतु आयुर्वेदात याचा थेट संबंध वातदोषाशी लावला जातो. जेव्हा वात वाढतो तेव्हा आतडे हालचाल मंदावते आणि बद्धकोष्ठतेची समस्या होते. उपाय: गरम पाणी आणि त्रिफळा. दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यावे. यामुळे आतडे मोकळे होतात. जर त्रास जास्त असेल तर आयुर्वेदातील त्रिफळा चूर्ण म्हणजे हरितकी, बिभितक, आवळा अर्धा चमचा कोमट पाण्यासोबत घ्यावा. हे नैसर्गिक रेचक आहे. फायदे: पोट साफ करण्यासाठी मदत करते. शरीरातील विषारी घटक म्हणजे टॉक्सिन्स बाहेर टाकते. दीर्घकाळात पचनशक्ती वाढवते. उपाय: अंजीर व मनुके. रात्री झोपण्यापूर्वी 2-3 अंजीर आणि 7-8 मनुके पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर त्याच पाण्यासोबत खा. हे फायबरने समृद्ध असून आतड्यांना गती देते. फायदे: बद्धकोष्ठता कमी होते, हेमेरॉइड्स किंवा मूळव्याध होण्यापासून बचाव. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयोगी. गाईचे तूप व कोमट दूध. झोपण्यापूर्वी एका ग्लास कोमट दुधात एक चमचा शुद्ध गाईचे तूप मिसळून प्या. यामुळे आतड्यांमध्ये ओलीसरपणा येतो आणि मल जादा मऊसर होतो. फायदे: आतडे कोरडे पडून पोट न साफ होण्याची समस्या कमी होते. गॅस, आम्लपित्त कमी होते. झोप छान लागते. इसबगोलची भुसी. एक चमचा इसबगोलची भुसी कोमट पाण्यात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी घ्या. हा उच्च फायबरयुक्त आहे, आतड्यांचा त्रास कमी करतो. फायदे: मलप्रवर्तन सहज होते, वजन नियंत्रणात राहते, शरीरातील उष्णता कमी करण्यासही मदत होते.
जीवनशैली व सवयी. रोज सकाळी चालणे किंवा योगासन, विशेषतः पवनमुक्तासन, पश्चिमोत्तनासन, भुजंगासन उपयुक्त. दिवसभरात किमान 2 ते 3 लिटर पाणी घेणे. आहारात ओवा, जिरे, सौंफ, हिंग यांचा समावेश. जेवण ठराविक वेळी नियमित करणे. निष्कर्ष व वैद्यकीय सल्ला. तर मित्रांनो, हे उपाय केल्यामुळे तुमचे पोट नेहमी हलके व स्वच्छ राहील. मात्र जर समस्या सतत त्रासदायक असेल किंवा दीर्घकाळापर्यंत आराम नसेल, तर आयुर्वेदिक तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा दवाखाना, फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, मेन रोड, पत्तणकोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. तिथे तुम्हाला खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार मिळतील. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना व कुटुंबियांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील सर्व आरोग्यविषयक आयुर्वेदिक व्हिडिओ.
सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टणकोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड 416202. वेळ सकाळ 9 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.